महाराष्ट्रात अगदी काही तासात सरकार स्थापन होईल. महायुतीला 235 जागांचं घवघवीत यश मिळालं, महाविकास आघाडीचं पानिपत झालं. पण त्यानंतर एकनाथ शिंदेंची shivsena, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष हे तिघं मिळून सरकार स्थापन करणारे दोन उपमुख्यमंत्री असतील आणि भाजपचा मुख्यमंत्री असेल. मात्र मंत्रिपदं कोणाला किती आहेत? भाजप 24 मंत्रिपद ठेवणारे अजित पवार जे आहेत ते स्वतःकडे 9 ते 10 मंत्रिपद मिळतील अशी आशा आहे त्यांना. आणि त्यासोबतच एकनाथ शिंदेंची शिवसेनेकडे जवळपास 12 मंत्रिपदं राहणार आहेत. पण कोणकोणते 12 नावं आहेत ते, कोण कोण रेसमध्ये, कोणाचा गेम होणार आहे, कोणाला जॅकपॉट लागणार आहे, हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूयात. पहिलं नाव ते येतं दीपक केसरकरांचं. दीपक केसरकर कोकणातून येतात. कोकणातून दुसरं नाव येतं उदय सामंत यांचं. जवळपास फिक्स मानलं जातं या दोघांचं मंत्रिपद. कोणतं खातं मिळेल याची थोडंसं प्रश्न असेल. नंतरचं जे जळगाव ग्रामीणमधून निवडून आलेले आहेत गुलाबराव पाटलांचं नाव येतं. कॅबिनेट खातं होतं मागं, ह्यावेळेस सुद्धा कॅबिनेट असेल अशी आशा आहे त्यांना. त्यानंतर तानाजी सावंत यांचं जे नाव आहे त्यावेळेस कट होऊ शकतं का, कारण वरतून ऑर्डर्स अशा आल्या आहेत की 2-3 नेत्यांना घरी बसवण्यात यावं, म्हणजेच मंत्रिपद त्यांना यावेळेस नाही मिळणार, फक्त आमदारकीचं त्यांना पद भूषवावं लागेल. त्यामध्ये तानाजी सावंत यांचं नाव डेंजर झोनमध्ये, त्यासोबतच संजय राठोड यांचं नावसुद्धा डेंजर झोनमध्ये दिसते आत्ता तरी, कारण यांचं दोघांचं नाव सोबतच तिसरं नाव म्हणजे अब्दुल सत्तार यांचं, त्यांनासुद्धा मंत्रिपद मिळणार नाही असे संकेत वर्तवले जात आहेत. त्यासोबतच मिळतील मंत्रिपद, त्यामध्ये संजय शिरसाट यांचं नाव येतं आहे, भरत गोगावले रायगडमधून महाडमधून जिंकून आलेले त्यांचं नाव येतं आहे, ठाण्यातून प्रताप सरनाईक यांचं नाव येतं आहे, ज्यांना मंत्रिपद मिळू शकतं. आता रेसमध्ये कोण कोण आहेत तर श्रीसागर कोल्हापूरमधून रेसमध्ये आहेत, त्यासोबतच आबिटकरसुद्धा रेसमध्ये आहेत, दोघांपैकी एकाला मंत्रिपद मिळू शकतं. त्यासोबतच विदर्भातून सुद्धा भावना गवळींचं नाव एक महिला नेतृत्व म्हणून सांगितलं जातं आहे, नीलम गोरेंचं नाव इथं घेतलं जातं आहे. आता कोणाला मिळतंय मंत्रिपद आणि कोणाचं हुकतंय ते कळेलच आगामी काळात. तुम्हाला काय वाटतंय सांगायला विसरू नका.